हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे आपल्याला आयुष्यात काय पाहिजे. आनंद पाहिजे. आपण आनंदी राहायला पाहिजे. आपल्याला सुख पाहिजे, समाधान पाहिजे आणि आनंद पाहिजे. पण हा आनंद तात्पुरता चालेल का? नाही. आपल्याला कायमस्वरूपी चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस पण आनंदात राहायला पाहिजे. ते असं आनंदात राहण्यासाठी आपण काय करायला पाहिजे ह्याच्याबद्दल आज आपण थोडंसं बोलूया. पहिला म्हणजे स्वतःला दोष देणं सोडून टाकायचं. मला अमुकच नाही, मी लकी नाहीये, मला हे मिळत नाही, माझ्याशीच हे का होते, मलाच का छोटं घर आहे, माझ्याकडेच का फोर व्हीलर गाडी नाहीये, अमुक नाहीये, सोडून टाका. बघा, रस्त्याच्या बाजूला, रेल्वे स्टेशन समोर, बस स्टँड समोर भीक मागायला बसलेली मुलं असतात, माणसं असतात, त्यांना काय आहे? कंपेअर करा. मग मला कितीतरी गोष्टी आहेत माझ्याकडे. मी माणूस म्हणून जन्म घेतले हे किती मोठं आहे बघा. त्यामुळे कायम स्वतःवर प्रेम करा. स्वतःला मिळालेले गोष्टींसाठी आनंदी राहावा. जे काही नाही त्याच्यासाठी दुःखी होऊ नका. मी का म्हणते माणूस झालेला आनंद घ्या, म्हणजे बाकी प्राणी ते आपल्यासारखे बोलू शकत नाहीये, हिंडू शकत नाहीयेत, तरी त्यांना डिप्रेशन येत नाही. आपण बोलू शकतो, हिंडू शकतो, उद्यासाठी सगळं करून ठेवू शकतो, तरी आपल्याला डिप्रेशन येते. मग मी माणूस म्हणून जन्माला आले हेला तरी तुम्ही देवाला thank you म्हणायला पाहिजे. एवढेसाठी तरी मी आनंदी आहे.
आणि दुसरी गोष्ट आपण करायला पाहिजे म्हणजे आपलं टॅलेंट देवानं आपल्याला दिलेलं आहे. प्रत्येक वेळेला म्हणते मी, देवानं आपल्याला गिफ्ट दिलेलं आहे. कोणाला चांगला नाच करायला येत असेल, कोणाला गाणं येत असेल, कोणाला सुंदर ड्रॉइंग काढता येत असेल, प्रत्येकाला काहीतर काहीतर देवानं दिलेलं आहे. हे आपण टॅलेंट, हे आपण स्किल वाढवायचं, ते आणि काही नवीन नवीन शोधून काढायचं. मी माणूस आहे म्हणून मी हे करू शकलो. आणि एक मुख्य म्हणजे स्वतःवर प्रेम करायचं. स्वतःवर प्रेम करा, स्वतःवर विश्वास ठेवा. हो, मी हे करू शकतो, I can, I will, हे कायम करत जावा. आणि एक का नाही, आपलं दुःख निर्माण करणारी गोष्ट काय आहे माहीत आहे का? दुसऱ्यांशी तुलना करायची. यो त्याच्याकडे अमुक गाडी आहे, माझ्याकडे साधीच आहे, त्याला किती सुंदर त्याची बायको आहे, माझे बायकोला काही रूप आहे का? असं प्रत्येक गोष्टीत कम्पेअर करा. मुद्दाम मी बायको म्हटलं म्हणजे सगळ्या गोष्टींना कम्पेअर करतात. पण तुमची बायको उत्तम स्वयंपाक करतीये, स्वभावानं एवढी गुणी आहे, हे तुम्ही का लक्ष देत नाहीये? त्यामुळे ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत ह्याच्यासाठी खूप आपण आनंदी राहायला पाहिजे. जे माझ्याकडे नाही ह्याला तुम्ही दुःखी होऊ नका. नो डाऊट शिक्षण असेल, पैसा असेल आणि जास्त मिळवा, तुमचे स्किल्स तुम्ही अपग्रेड करत गेलात की मिळत जाते. असं काही नाही, देव म्हणत नाही फक्त त्याला देणार तुला देणार नाही, देव सगळ्यांना द्यायला तयार आहे. आणि आपल्यात काही त्रुटी असल्या ते हे का कायम प्रश्न विचारत जावा, का मी हे करू शकत नाही, माझं सिलेक्शन का होऊ शकत नाहीये, मी अभ्यासात मागे पडलो असेल, मी मोबाईल बघत बसलो असेल, काही असेल, आपल्या आपण शोधून काढायचं. हे काही लोकाला नाही कळत. आणि एक मुख्य आनंद आपल्याला देणारं म्हणजे देणारे व्हा, द्यायला शिका. द्यायचा म्हणजे फक्त पैसा म्हणत नाही, नो डाऊट पैसा असला की पैसाही द्या, हरकत नाही आहे. सुंदर स्मितहास्य द्या, कोणालाही कॉम्प्लिमेंट द्या. तो खरोखर छान दिसतोय, ते हा छान दिसतोय, तुझी साडी छान आहे आज, कॉम्प्लिमेंट द्या. कोणी तुम्हाला जेवायला बोलावलं होतं, अगदी उत्तम स्वयंपाक झाला, स्वयंपाक सुंदर झालाय म्हणा. का रोज आपल्या घरात बायको आपल्याला स्वयंपाक करून घालतीये, अगं आज काय सुंदर छान स्वयंपाक झालाय, कौतुक करा ना. तर कोणाचंही, घरातल्या माणसांचं, बाहेरच्यांचं, स्वतःचं सुद्धा कॉम्प्लिमेंट द्यायला शिका. कित्येक वेळेला आपल्याकडे नाही हे कॉम्प्लिमेंट, काही चूक असली की लगेच आपण काढतो, पण चांगल्या गोष्टी आपल्याला दिसत नाहीत. नव्याण्णव गोष्टी चांगल्या असल्या तरी आपल्याला दिसत नाही, आपण कॉम्प्लिमेंट देत नाही. एखाद एवढंसं काहीतरी कमी दिसलं की लगेच तो आपण सांगायला बोलायला तयार असतो. असं करू नका. आणि एक महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कोणाबरोबर वेळ घालवता, तुम्ही आनंदी, चांगले, समाधानी माणसांबरोबर आपला वेळ घालवा. म्हणजे काय होते, आपण त्यांच्याबरोबर असलं की आपल्यालाही ती सवय लागते. मी तुम्हाला पूर्वी पण सांगितलं होतं, तुमचे आठ मित्र दारू पिणारे असले की नववे दिवशी तुम्ही पण बाटली उघडून बसणार. तर ते जिमला जाणारे असले की तुम्ही पण जिमला जायचा प्रयत्न करणार. त्यामुळे आपण कोणाशी मैत्री करायची, जे लोक आनंदी आहेत, समाधानी आहेत, आहे तेच समाधान बघा ना, आणि जास्त मिळवायला प्रयत्न करा तुम्ही, हरकत नाहीये. प्रयत्न करायला पाहिजे, मेहनत करायला पाहिजे, पण आहे ते आनंदी राहायला शिका. ह्याच्यानं काय होते, आपण आनंदी राहतो. पुढचं ग्रॅटिट्यूड, thank you म्हणा. हे बघा, आपल्याला देवानं कितीतरी गोष्टी दिलेल्या आहेत. आणि हे ग्रॅटिट्यूड कधी म्हणायचं, चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस आहे म्हणायचं. म्हणजे तुम्ही तोंडात म्हणायला पाहिजे असं नाही, ॲटलिस्ट मनात असू देत की देवानं आपल्याला माणसाचा जन्म दिले, एवढे चांगले आई वडील दिले, तेवढे चांगले मित्र मैत्रिणी दिलेल्या आहेत, मला जेवायला मिळते. कितीतरी लोकांना जेवायला मिळत नाही, माहीत आहे का तुम्हाला?
कोणी कॅन्सर पेशंट असेल, बघा त्याला बघितलं की तुम्हाला कळेल देवानं आपल्याला किती चांगलं ठेवलं, आरोग्य किती चांगलं दिलेलं आहे. त्यामुळे देवाला कायम ज्या गोष्टी प्लस गोष्टी आपल्याकडे आहेत त्याला thank you म्हणा, ग्रॅटिट्यूड दाखवा. आणि एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रेझेंट, वर्तमानात राहायला शिकायचं. नाही ते काय होते, कित्येक वेळेला आपण पूर्वीचं, पूर्वी असं झालं होतं ना, मला असं बोलला होता, हा असं झालं होतं, नाही, किंवा पुढचं पुढे बघूया, दाखवतो तुला आज असं आहेस ना, नाही. कायम प्रेझेंटमध्ये राहायला शिका. आपण प्रेझेंटमध्ये राहायला शिकलो का नाही, बिझी असतो आपण आणि नको ते काही विचार आपले डोक्याला येत नाहीत. त्यामुळे वर्तमानात प्रेझेंटमध्ये राहायला शिकायचं आपण. हे सगळं आपण फॉलो केलं का नाही, तुम्ही चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस पण आनंदी राहता. करून तरी पहा. Have a good day.